Uddhav Thackeray उद्या कल्याणच्या दौऱ्यावर आहेत. कल्याणमध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा उद्या Uddhav Thackeray करणार आहेत. पक्षफुटीनंतर तब्बल दीड वर्षांनी Uddhav Thackeray या कल्याण लोकसभा मतदारसंघात येणार आहेत. त्यामुळे एकंदरीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह दिसून येतोय. ठिकठिकाणी Uddhav Thackeray यांचं स्वागत करण्यासाठी भगवे झेंडे तसेच होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी ह्या होर्डिंग्समध्ये पाहू शकतो. या होर्डिंग्समध्ये इलाका तुम्हारा धमाका हमारा अशा आशयाचा होर्डिंग आहे. एकंदरीतच कल्याण लोकसभा मतदारसंघ हा खासदार मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघात Uddhav Thackeray लोकसभा दौरा करणार, लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार असल्याने या दौऱ्याला एक विशेष महत्त्व सध्या प्राप्त झाल्याचं दिसून येत आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन या दौऱ्याच्या निमित्ताने ठाकरे गटाकडून केलं जात आहे. आपल्यासोबत आता उपजिल्हा प्रमुख आहेत. दादा, काय सांगाल, नेमका काय दौऱ्याचं स्वरूप आहे, उद्या किती वाजता येणार आहेत?
दौरा हा कल्याण पूर्ण लोकसभेचा दौरा आहे आणि सुरुवात नेवाळी नाक्यापासून अंबरनाथ विधानसभा, उल्हासनगर विधानसभा, नंतर कल्याण पूर्व एकशे बावीस विधानसभा, कोळशेवाडी या ठिकाणाहून चक्की नाका मार्गे डोंबिवली विधानसभा, कल्याण ग्रामीण आणि नंतर कव्वा मुंब्रा शेवटच्या टप्प्यामध्ये असा एकदम नियोजित सहा विधानसभेचा दौरा आहे. त्या दरम्यान उद्धव साहेब प्रत्येक शाखेत भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत आणि एक या उद्योग आम्ही आमची मागणी होती बरेच दिवसापासून की कल्याण लोकसभा दौरा मान्य पक्षप्रमुखांनी करावा आणि ती मागणी मान्य करून साहेबांनी आम्हाला दौऱ्याची तारीख दिलेली आहे.
उद्या Uddhav Thackeray काही सूचना देतील, नेमकं काय अपेक्षा आहेत तुमच्या, काय सांगितलं पाहिजे, काय सूचना असतील उद्धव ठाकरेंच्या?
शिवसैनिक हा कायम वर्षात तीनशे पासष्ट दिवस तयार असतो. उद्धव साहेबांनी आम्हाला सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत की संयमानं आणि लोकांची मनं जिंकून ही निवडणूक आपल्याला जिंकायचं जिंकायची आहे, या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्ते उत्साही आहेत आणि उद्धव साहेब आल्यानंतर अनेक नवीन ऊर्जा या माध्यमातून मिळणार आहे आणि त्याप्रमाणे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. आपण सर्व बघतो तयारी कशा प्रकारे चालू आहे आणि हा दौरा अतिशय यशस्वी होणार आहे आणि याची परिणिती आपण येणाऱ्या दोन हजार चोवीसला बघाल नक्कीच.
एकंदरीतच का दोन दिवसापूर्वी जो अपात्रतेचा निकाल लागला आहे त्या निकालानंतर Uddhav Thackeray यांनी सुप्रीम कोर्टात जाण्याचा जाण्याचा सध्या मार्ग घेतलेला आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्रांचा जो हा लोकसभा मतदारसंघ आहे या ठिकाणी असलेला दौरा हा राजकीयदृष्ट्या तितक्याच महत्त्वाचा आहे. त्यामुळे Uddhav Thackeray उद्या काय सूचना देतात, काय भूमिका घेतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Deshmukh, Saam T V, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.